shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहेत सोमवती अमावस्या. या दिवशी शेवटचा श्रावण सोमवार आहेत आणि या दिवशी ही सोमवती अमावस्या जी आहे तर ती आलेली आहे. जेव्हा अमावस्या सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच श्रावणी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावणी अमावस्या ही पिठोरी अमावस्या नावाने ओळखली जाते. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ हे नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात, यामुळेच याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींची मूर्ती पीठ मळून तयार केली जाते. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या ही अवश्य साजरी केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा नैवेद्य म्हणून केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व दोष, अडचणी, घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन पितृदोष हा नावालाही उरणार नाही. शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात काही प्राण्यांना धर्माशी संबंध जोडला गेला आहे. कुत्रा हा देखील त्याचपैकी एक प्राणी आहे. बरेच लोक आपल्या घरात कुत्रा पाळतात आणि बरेच लोक रस्त्यावरच्या कुत्र्यांना खाऊ घालतात. शास्त्रात दोन्ही गोष्टी या अतिशय चांगल्या मानल्या जातात, पण कुत्र्याला खायला दिल्याने काय परिणाम होतो हे अनेकांना अजूनही माहिती नाही. आणि त्यात जर आपण अमावस्येच्या दिवशी कुत्र्यांना काही वस्तू खाऊ घातल्या तर याचे आपल्याला खूप चांगले शुभ परिणाम जे आहेत तर ते मिळत असतात.
तुम्हाला हा उपाय जो आहे तर हा संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा तुम्हाला कुत्रं भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय हा अत्यंत प्रभावी आहे, परंतु खूप प्रभावी आहे. बऱ्याच वेळा आपल्या घराला पितृदोष लागलेला आहे असं सांगितलं जातं आणि या पितृदोषातून मुक्त होण्यासाठी आपल्याला मोठे मोठे विधीसुद्धा करावे लागतात. परंतु जर आपण अमावस्येच्या दिवशी काही छोटे मोठे उपाय जर केले तर नक्कीच कितीही प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. घराला पितृदोष लागणे हे अतिशय अशुभ मानलं जातं. जर घराला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये सतत अडचणी येतात, कुटुंबाची प्रगती ही थांबत असते, त्या घरात कधीही पैसा टिकत नाही, सतत कर्ज जे आहे तर ते वाढत जातं आणि त्या घरातल्या मुलाबाळांचं कधीही कल्याण होत नाही. त्या मुलांची प्रगती ही थांबत जाते, मुलांचा हट्टीपणा वाढत असतो. तसेच घरामध्ये लक्ष्मी ही कधीही स्थिर राहत नाही. घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं, अडचणी, दरिद्री ही राहते. म्हणून आपल्याला या सोमवती अमावस्येला हा उपाय करायचा आहे. जरी तुमच्या घराला पितृदोष लागलेला नसेल तरी आपल्या घरामध्ये या अडचणी असतातच आणि नक्की या अडचणींचं कारण आपल्याला समजत नाही. म्हणून आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर नक्की छोट्या मोठ्या अडचणी ज्या आहेत तर ते आपल्या दूर होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपण पितृशांतीसाठी करणार आहेत. पितरांना तृप्त करण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी आणि जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करणार आहेत. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरी किंवा चपाती बनवायची आहे. यानंतर या चपातीमध्ये तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा जो आहे तर तो तुम्हाला घालायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ही भाकरी काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. अमावस्येच्या दिवशी ही भाकरी काळ्या कुत्र्यालाच खाऊ घालावी असं म्हटलं जातं. काळा रंग हा वास्तूनुसार नकारात्मकता स्वतःमध्ये शोषून घेतो. अशा परिस्थितीमध्ये केवळ काळ्या कुत्र्याला आपण जर ही भाकरी खाऊ घातली तर नकारात्मकता ही नष्ट होते. जर आपल्याकडे काळा कुत्रा नसेल, काळा कुत्रा तुम्हाला भेटला नसेल तर तुम्ही इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला ही भाकरी जी आहे तर ती तुम्ही खाऊ घालू शकता. जेव्हा तुम्ही ही भाकरी खाऊ घालता तेव्हा तुमच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. न नसेल शक्य तुम्ही खालीसुद्धा ठेवू शकता. तसेच थोडासा भंडारा जो आहे तर तुम्हाला त्या कुत्र्यावरती आवर्जून टाकायचा आहे, कारण कुत्र्याला खंडोबाचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, शनीची साडेसातीचा प्रभाव हा तुमच्यावरती पडलेला असेल तर हा प्रभाव कमी होण्यासाठी, शनिदोष हा दूर होण्यासाठी, तसेच तुमची आर्थिक स्थिती ही बिघडत चाललेली असेल, पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी तुम्हाला येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस काळ्या कुत्र्याला दूध पोळी जी आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. एक चपाती घ्यायची आहे, त्याचा तुम्हाला चुरा करायचा आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि ही दूध पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, ज्यामुळे प्रत्येक कामामध्ये यश मिळते, शनिदोषाचा प्रभाव हा कमी होतो. त्याचबरोबर आर्थिक समस्येचे निवारण करण्यासाठी सुद्धा तुम्ही या दिवशी एक उपाय करू शकता. जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून आर्थिक संकटामधून जात असेल, आर्थिक संकट म्हणजे तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्याकडे पैसा हा टिकतच नसेल, तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला दही भात जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. कुत्र्यांना हे अन्न खूप आवडतं आणि हे अन्न आपण जर कुत्र्यांना खाऊ घातले तर आपली आर्थिक समस्या ही कमी होते, आपल्याकडे पैसा हा टिकायला सुरुवात होतो. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही सोमवती अमावस्येला करू शकता. तसेच जर तुम्हाला तुमच्या शत्रूंची भीती वाटत असेल, तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, अशी एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीची तुम्हाला सतत भीती वाटत असेल किंवा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नको आहेत, त्या व्यक्तीमुळे तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असेल किंवा तुम्हाला एखादा गंभीर आजार आहे तर या आजारातून मुक्त होण्यासाठी, शत्रूंपासून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला हरभरा डाळ जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. काळा कुत्रा नसेल तर इतर कुत्र्यांना सुद्धा तुम्ही ही डाळ खाऊ घालू शकता. अमावस्येच्या दिवशी कुत्र्यांची सेवा केल्याने पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण या दिवशी पितृ हे कावळ्याच्या कुत्र्याच्या रूपामध्ये आपल्यासमोर येत असतात, आपल्या घरी येत असतात आणि आपल्या हातून त्यांची ही सेवा घडावी यामुळे हे उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. म्हणून आपण या तिथीवरती हे उपाय नक्की करावे. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील अडचणी ह्या दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.